आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. तपश्चर्या आणि आत्मसंयमानं शरीर निरोगी आणि मन शांत होते, यासाठी एक प्रमुख माध्यम म्हणजे योग आणि खेळ. घर असो वा कार्यालय, शाळा असो वा उद्यान, आपल्याला व्यायाम हा जीवनाचा एक भाग बनवावा लागेल, असं प्रतिपादन अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंह यांनी आज केलंय. एकवीस जून रोजी होणाऱ्या एकविसाव्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या पार्श्वभूमीवर भारत सरकार माहिती व प्रसार मंत्रालयाच्या केंद्रीय संचार ब्युरो सोलापूर आणि जिल्हा क्रीडा कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने शासकीय मैदान नेहरू नगर सोलापूर इथं सकाळी सहा ते आठ वाजेपर्यंत आयोजित दोन दिवसीय योग अभ्यास शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी श्रीमती सिंह बोलत होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अंबादास यादव यांनी केले. आभार नरेंद्र पवार यांनी मानले. सूत्रसंचालन अश्विनी कोंडाबत्तीन हिनं केले. शिबिराची सुरुवात दीप प्रज्वलनानं करण्यात आली. जितेंद्र महामुनी यांनी शंखध्वनीनं योग शिबिराची सुरुवात केली. आयुष मंत्रालयानं नेमून दिलेल्या प्रोटोकॉलप्रमाणे योग सेवा मंडळाचे योग गुरु मनमोहन भुतडा यांनी योगासनाची माहिती दिली आणि लता माळगे, वासंती निंबाळकर, कालिदास कोंडा आणि शिथिलीकरणाचे व्यायाम, उभी व बैठे योगासने, पोटावरील व पाठीवरील योगासने, प्राणायाम आणि ध्यानधारणाची प्रात्यक्षिके सराव करून घेतले. उद्या दिनांक चोवीस मे रोजी सकाळी सहा ते आठ या वेळेत विवेकानंद केंद्राचे रवी कंटली आणि त्यांचे सहकारी योग अभ्यास घेणार आहेत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.